नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Dhananjay Patil, Ardour Seeds India Private Limited या कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण पिंपरी पंचम या गावात आलेलो आहेत. आपल्यासोबत आपले सियाराम ॲग्रो एजन्सीचे संचालक आहेत श्री रोहित दादा. यांनी ही व्हरायटी आपल्या शेतकरी मित्रांना दिली होती, तरी त्यांच्याजवळून आपण जाणून घेऊ. रोहित दादा, आपलं नाव, गाव आणि अगोदर मोबाईल नंबर सांगा बरं.
माझे नाव रोहित विठ्ठल चौधरी, राहणार पिंपरी पंचम, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव. मोबाईल नंबर 9657484567.
बरं रोहित दादा, आपण ही जेव्हा व्हरायटी दिली तर आता साधारण समजून चला तुमचं गाव कमीत कमी एक 20 वर्षापासून टरबूज करताय. पावसाळी, उन्हाळी म्हणजे 12ही महिने तुमच्या गाव टरबूज टरबूज होत असतं.
12 महिने आपल्या गावामध्ये टरबूज असतं.
तर तुम्ही जेव्हा ही विजय व्हरायटी दिली तेव्हा फार्मरांना तुम्ही काय सांगितलं की व्हरायटीमध्ये तुम्हाला कसं वाटलं, काय वाटलं, सांगा बरं का आपल्या शेतकरी मित्रांना.
शेतकऱ्याला द्यायच्या टायमाला ही व्हरायटी नवीन होती, शेतकरी नाही म्हणत होते, पण मी माझ्या कॉन्फिडन्सनी त्याला सांगितलं की व्हरायटी 2-3 वर्षापासून आली आहे मार्केटमध्ये, आपल्याकडे कोणी लावली नाही आहे, पण आपण लावून बघू, ती माझ्या रिस्कवर आपण लावा तुम्ही. मग ती लावली त्यांनी, तरी सतत पाऊस चालू होता, रोगराई येत होती, पण तरी आपण याला चांगल्या प्रकारे ट्रीटमेंट केली. वर ही व्हरायटी इतर व्हरायटी पण गावामध्ये लागलेल्या होत्या, पण त्या व्हरायटीपेक्षा एकदम चांगली राहिली व्हरायटीवर, रोगराई वगैरे आली नाही काही.
हे आपले सियाराम ॲग्रो एजन्सीचे संचालक आहेत. हे कंटिन्यू या प्लॉटवरती व्हिजिट करत असता किंवा यांची ट्रीटमेंट या प्लॉटवरती होती. रोहित दादा, तुम्ही साधारण समजून घ्या, साधारण जळगाव जिल्ह्यामध्ये 3 महिन्यापासून पाऊस चालू होता, तरी तुम्हाला या प्लॉटवरती असं काही वाटलं का भुरी, डावणी, करपा हा जो आहे हा बडी तर सर्व व्हरायटी पडताच, ते तर मान्य आहे आपल्याला, पण याची रजिस्ट्रेशन पॉवर तुम्हाला कशी वाट?
हो. बरोबर बरोबर. रजिस्ट्रेशन पॉवर एक नंबर आहे याची, कारण की प्लॉट हा 55 दिवसाचा आहे आज आणि याच्यामध्ये 5, 5.5, 6 किलोपर्यंत साईज आहे.
बरं बरं.
इतर व्हरायट्या सेटिंगवर म्हणजे सेटिंगवर विल्टिंग होऊन गेली या सीझनमध्ये, पण आपले Ardour सीडचं विजय हे 55 दिवस झाले याच्यामध्ये तयार होऊन गेला आणि अर्ली येणारी व्हरायटी आहे. 25व्या दिवशी याची सेटिंग चालू होते आणि 55व्या दिवशी हार्वेस्टिंग झालं होईल. याला अजून 5 दिवसांनी म्हणजे 8 ऑक्टोंबरला 60 दिवस पूर्ण होणार आहे.